Ujjwal Bharat news चॅनलच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला दाखवत आहे की लातूरमध्ये हा नवीन प्लॅन्ट आलेला आहे पवन ऊर्जेचा, ज्याच्यामुळं ऊर्जा अतिशय कमतरता भासत होत्या. आज वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या देशामध्ये थर्मल पॉवर आहे, कोळशापासून ऊर्जा निर्माण करणारं. त्यानंतर कोयना जलविद्युत पाण्यापासून वीज निर्मितीचं केंद्र आहे आणि त्याच्यानंतर सोलार ऊर्जा, सौर ऊर्जेवरचे देखील प पंखे आहेत आणि आता हा पवन ऊर्जा पंखे तयार केले आहेत आणि हवेवर चालून विद्युत निर्माण होते. त्याच्या माध्यमातून आपण बघतो की या ठिकाणी हे सोलारचे पंखे अशा पद्धतीचे तयार केलेले आहेत आणि या माध्यमातून आज आपल्याला म्हणजे ऊर्जेची गरज काळानुसार भागवण्यासाठी ची यंत्रणा आपल्याला उभारलेली दिसते. आणि म्हणून आज या ठिकाणी लातूरमधील फत्तेपूर एकदम हायवेवर या ठिकाणी लातूर तालुक्यातील औसा औसा येथील औसा तालुक्यातील फत्तेपूर गाव आहे. या फत्तेपूर गावात हा सोलारचा पवन ऊर्जेचा प्रकल्प आहे आणि ते फॅन आपण दाखवत आहोत. भविष्यामध्ये ऊर्जेची अतिशय गरज भासणार आहे. जनजीवन वाढलेलं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, मग मनुष्याच्या गरजा अमाप वाढलेल्या आहेत. त्यामुळं हा ऊर्जेचा आपल्याला गरज असल्यामुळं ऊर्जा आपण बघतोच. या ठिकाणी बघा विद्युत केंद्र आहे, फत्तेपूरची पाटी आहे आणि त्या फत्तेपूरच्या पाटीपासून इथं विद्युत तारा देखील टाकलेल्या आहेत. तिथे जवळच एक शाळा आहे, त्या शाळेला हा विद्युतचं कनेक्शन दिलेलं आहे. अनेक लोकांचे शेतकऱ्यांचे सौर पंप या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणूनच आज बघा इथं तुरीचे पीक, रब्बीचं हरभऱ्याचं पीक देखील चांगल्या प्रमाणात घेतलेलं आहे पाणी असल्यामुळं. जसं की आपण या ठिकाणी तुम्ही बघाल एक करडं आहे आणि ही करडई एवढी हिरवीगार आणि कशामुळे आलेली आहे तर बोर आहे, परंतु पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि ही पाणी द्यायची व्यवस्था ही एकंदर सोलार ऊर्जेमुळं आणि पवन ऊर्जेमुळं घडलेले आहे. म्हणून हा सौर ऊर्जेचा कनेक्शन शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत आणि नाविन्यपणे आपण येणाऱ्या काळाची भूक आपल्याला भागवता येते का, हा प्रश्न जर जाणून घेतला तर निश्चितच एक चांगल्या प्रकारचा संदेश जाईल आणि भविष्यामध्ये ऊर्जेची अडचण आपल्या समाजाला नाही. एवढेच या ठिकाणी वृत्त निवेदन करतो. मी Ujjwal Bharat news चॅनलचा संपादक विलास घारगावकर आपल्या सर्वांचंच या चॅनलमध्ये सह स्वागत करून आपल्या सर्वांना विनंती की जर पवन ऊर्जेचे पंप आपल्याला घ्यायचे असतील, डोंगराळ भाग असेल आणि उंचवटे जर असतील तर त्या ठिकाणी आपण हे असे सोलार प सौर पवन ऊर्जेचे आपण पंखे उभारून ऊर्जेची गरज भागवण्याचा प्रयत्न करावा. याच्यावर अनुदान देखील भरपूर बऱ्याच प्रमाणात आहे.